दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडी आघाडीने आणि महाभकास आघाडीने जोरदार बोंब मारली की आम्हाला संविधान वाचवायचं आहे. narendra modi आणि भारतीय जनता पक्ष जर स्पष्ट बहुमताने सत्तेवर आले तर ते संविधान बदलतील. खरं तर संविधान कोणीही बदलू शकत नाही, परंतु संविधानामध्ये काही अमेंडमेंट्स म्हणजेच काही गरज असलेले बदल करण्यात येतात. असे बदल काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये शहाऐंशी वेळा झालेले आहेत. म्हणजे काँग्रेसच्याच आणि राहुल खान आणि महाभकास आघाडी उर्मटराव शरदराव यांच्या भाषेत सांगायचं असेल तर आतापर्यंत याच लोकांनी संविधान शहाऐंशी वेळा बदललेलं आहे आणि ते सुद्धा इतकं जबरदस्त आणि धोकादायक पद्धतीनं बदललेलं आहे की ज्याची कल्पना जर केली तर पायाखालची वाळू सरकेल. मित्रांनो, आज आम्ही सुद्धा म्हणतो संविधान वाचवा आणि ही काळाची गरज झालेली आहे. संविधान वाचवणे ही खरंच काळाची गरज आहे. dr babasaheb ambedkar यांनी लिहिलेलं संविधान आणि गांधी नेहरू यांनी केलेलं संविधानात्मक बदल किती विचित्र आहेत तुम्ही बघून घ्या. आज आपला देश कोणत्या संविधानावर चालतो हा प्रश्न पडलेला आहे आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय की संविधान वाचवायचं असेल तर पुन्हा congress निवडून येता कामा नये. का ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टपणे कळेल. तेव्हा आजचा हा विश्वरत्न dr babasaheb ambedkar यांच्या संविधान आणि नेहरू गांधी यांचं संविधान यातला फरक स्पष्ट करणारा व्हिडिओ आवर्जून बघा, पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ चुकवू नका. नेहरू गांधींच्या संविधानाने हिंदूंचं कसं खच्चीकरण केलेलं आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे जाणवेल. हिंदू जागृत व्हावा, हिंदूंनी आपले डोळे उघडावे, जातीपातीमध्ये न भांडता एकजूट व्हावं, एकत्र यावं, हाच आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, ज्यावरून धर्म आणि शास्त्र यांवरची शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून असलेली माहिती आम्ही सादर करत आहोत. चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या चॅनलला मोठ्या प्रमाणावर सबस्क्राईब करा. धर्म आणि शास्त्राच्या प्रचार आणि प्रसारामध्ये सहभागी व्हा. आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा सहभागी करून घ्या. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मूळ मुद्द्यावर येऊया, मूळ विषयावर येऊया. मित्रांनो, विश्वरत्न साहेब आंबेडकर यांनी जे मूळ संविधान लिहिलं ते नेहरू आणि गांधी परिवाराने, गांधी परिवार म्हणजे हा नकली गांधी परिवार जो इंदिरा गांधी यांच्यापासून चालू झालेला आहे. इंदिरा गांधी यांनी फिरोज खान नावाच्या मुसलमानासोबत लग्न केलं, त्या मुसलमान झाल्या. इंदिराचा पुत्र राजीव गांधी याने अँटोनियो मायनो या ख्रिश्चन बाईसोबत लग्न केलं आणि या दोघांना एक पुत्र आणि एक पुत्री झाली, rahul gandhi आणि प्रियंका गांधी. आता हे खान असलेले लोक गांधी हे आडनाव केवळ हिंदूंची मतं मिळवण्यासाठी घेतात, हे वेगळं सांगायची गरज नाहीये. तर या नकली गांधी परिवाराने जे काही घाणेरडं संविधान या देशावर आणि आपल्या बोकांडी बसवलेलं आहे ते किती घातक आहे हे थोडक्यात समजून घ्या. चला सुरुवात करूया dr babasaheb ambedkar यांचं संविधान आणि या नकली गांधींनी देशावर लादलेलं संविधान. सर्वप्रथम विश्वरत्न dr babasaheb ambedkar यांच्या संविधानामध्ये वक्फ बोर्ड नाही, पण या नकली गांधी परिवाराने जे संविधान लादलेलं आहे त्यामध्ये वक्फ बोर्ड आहे. आंबेडकरांच्या संविधानामध्ये मुस्लिम पर्सनल बोर्ड नाही. नकली गांधी परिवाराने लादलेल्या संविधानामध्ये मुस्लिम पर्सनल बोर्ड आहे. dr babasaheb ambedkar यांच्या संविधानामध्ये अल्पसंख्याक बोर्ड नाही. नकली गांधी परिवाराने लादलेल्या संविधानामध्ये अल्पसंख्याक बोर्ड आहे. dr babasaheb ambedkar यांच्या संविधानामध्ये मदरशांना सरकारी पैसा नाही. नकली गांधी परिवाराने लादलेल्या संविधानामध्ये मदरशांना सरकारी पैसा मिळतो. dr babasaheb ambedkar यांच्या संविधानामध्ये मुल्ला मौलवींना सरकारी पगार अजिबातच नाही. नकली गांधी परिवाराच्या संविधानामध्ये मुल्ला मौलवींना सरकारी पगार आहे. dr babasaheb ambedkar यांच्या संविधानामध्ये सगळ्या महिलांना समान अधिकार आहे. नकली गांधी परिवाराने लादलेल्या संविधानामध्ये सगळ्या महिलांना समान अधिकार नाही. एवढंच काय, मुस्लिम महिलांना निर्वाण भत्ता सुद्धा नाही. dr babasaheb ambedkar यांच्या संविधानामध्ये सगळ्या पुरुषांना समान अधिकार आहेत. नकली गांधी परिवाराच्या संविधानामध्ये सगळ्या पुरुषांना समान अधिकार नाही. हिंदूंनी जर दोन लग्न केली तर त्यांना तुरुंगवास आहे, परंतु मुस्लिमांनी कितीही लग्न केले तरीही त्यांना तुरुंगवास नाही. म्हणजेच काय, मुस्लिमांना महिलांचं शोषण करण्याची एक प्रकारे या नकली गांधी परिवाराने अनुमतीच दिलेली आहे. कारण हा नकली गांधी परिवार हा खरं तर मुस्लिम परिवार आहे आणि म्हणूनच हे सतत मुस्लिम तुष्टीकरणाच्या आणि हिंदूंच्या खच्चीकरणाच्या बाता करतात. दत्तात्रय हे अजिबातच गोत्र नाहीये. गोत्र हे ऋषींच्या कुळावरून ठरत असतं. मात्र नकली गांधी परिवारातील राहुल खान हा शर्टवर जानवं घालतो आणि स्वतःचं गोत्र दत्तात्रय गोत्र आहे असं सांगतो. आजपर्यंत या नकली गांधी परिवाराने इतक्या वेळा संविधानाला हात लावलेला आहे आणि बाटलेलं आहे की ज्यामुळे S T, S C, O B C आणि सर्वसामान्य जनता सुद्धा मूर्ख बनत आलेली आहे. मात्र आता यांचा हा मूर्खपणा आपण जास्त काळ सोसायचा नाहीये. मित्रांनो, पुन्हा पुन्हा विनंती आहे, राहुल खान या नकली गांधी आणि असली मुसलमान असलेल्या माणसापासून सावध रहा. हा माणूस जेव्हा जेव्हा देशाबाहेर जातो तेव्हा तेव्हा सोरोस सारख्यांची मदत घेऊन देशामध्ये देशविघातक कृत्य घडवून आणतो. rahul gandhi जातीनिहाय जनगणनेची मागणी करतात, मात्र जेव्हा त्यांना त्यांची जात विचारली जाते तेव्हा त्यांना तो अपमान वाटतो. त्याचं कारण असं आहे, rahul gandhi यांच्याकडे जातच नाहीये. rahul gandhi कुठल्याच तोंडाने सांगू शकत नाहीत की मी कट्टर हिंदू आहे. rahul gandhi मुसलमान आहेत. भारतीय जनता पक्ष, narendra modi, अमित शहा, DEVENDRA FADANVIS यांच्यावर आरोप केले जातात की तुम्ही धर्माचं राजकारण करता. अहो, हे लोक सरळ सरळ जाती जातीत फूट पाडतायत, त्याचं काय? या नकली गांधी परिवाराने ज्याप्रमाणे मुस्लिम पर्सनल लॉ आणला, वक्फ बोर्ड आणलं, त्याप्रमाणे हिंदू पर्सनल लॉ का नाही आणला? Article thirty, article thirty A हे प्रकरण नेमकं काय आहे ते सुद्धा समजून घ्या ना मित्रांनो. अहो, कुठल्याही हिंदू शाळेमध्ये तुम्ही भगवद्गीता किंवा ज्ञानेश्वरी समजावून सांगू शकत नाही. असं जर तुम्ही केलं तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. मात्र मुस्लिम शाळांमध्ये तुम्ही सर्रास कुराण पठण करू शकता. मिशनरी शाळांमध्ये तुम्ही सर्रास बायबल किती श्रेष्ठ आहे हे सुद्धा समजावू शकता. कुराण किंवा बायबल महत्वाचं आहे किंवा श्रेष्ठ आहे हे आम्हाला माहीत नाही. आमची भगवद्गीता मात्र श्रेष्ठ आहे अशी आमची ठाम धारणा आहे आणि तेच तुम्ही आम्हाला आमच्या महाविद्यालयांमधून आणि शाळांमधून शिकवू देत नाही. भारतीय जनता पक्ष, narendra modi, अमित शहा, DEVENDRA FADANVIS यांच्याकडे आमची आग्रही मागणी आहे की हिंदू पर्सनल लॉ बोर्ड आणा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला विश्वरत्न dr babasaheb ambedkar यांचं संविधान आणि नकली गांधी परिवाराने देशावर लादलेलं आणि देशाच्या जनतेवर बोकांडी बसवलेलं संविधान नेमकं कसं आहे यातला फरक समजून आला असेल. हे एक छोटंसं उदाहरण आहे. अशा अनेक गोष्टी यांनी केलेल्या आहेत ज्यामुळे हिंदूंचं खच्चीकरण झालेलं आहे. अहो, थोडा विचार करा, थोडं संशोधन करा. जेव्हा इंदिरा गांधी यांनी देशावर आणीबाणी लादली होती त्यानंतर त्यांनी मोठ्या प्रमाणावर हिंदू लोकांना पकडून जबरदस्तीने त्यांना नपुंसक बनवलं, ऑपरेशन करून त्यांची प्रजनन क्षमता घटवली. असं मुस्लिमांसोबत, मुसलमानांसोबत इंदिरा गांधी यांनी केलं का? नाही केलं. काँग्रेसला अजूनही मतदान करणारे हिंदू जोवर आपल्या देशात आहेत तोपर्यंत आपलं वाटोळं होतच राहणार आहे. congress हा अत्यंत निर्लज्ज, नालायक, घृणास्पद असा पक्ष आहे. काँग्रेसमध्ये असलेल्या नेत्यांबद्दल सुद्धा अजिबातच आदर नाही.
काँग्रेसला समर्थन करणाऱ्या, पाठिंबा देणाऱ्या कार्यकर्ते आणि मतदारांना देखील आमचं समर्थन अजिबातच नाही. हे सगळेच जण घृणास्पद आहेत. देशाला लागलेली ही कीड आहे, वाळवी आहे, कॅन्सर आहे. या कॅन्सरच्या जोडीला आता हिंदू हृदय सम्राट वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र लागलेला आहे. Congress सोबत हात मिळवणी करून हिंदूंचे लचके तोडण्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, त्यांचा मुलगा तो पेंग्विन ठाकरे, हे सगळे सरसावलेले आहेत. काळ तुमच्या दाराशी येऊन ठेपलेला आहे. विचार करा, पुन्हा पुन्हा विचार करा या गोष्टीचा. छत्रपती संभाजी महाराज यांचा अभिनिवेश करून अमोल कोल्हेंसारखे दगाबाज, गद्दार, मंबाजी, खंडोजी खोपडे समाजामध्ये फूट पाडत आहेत. यांना भीक घालू नका. यांना यांची जागा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून द्या. राहुल खान स्वतःचं गोत्र दत्तात्रय गोत्र सांगतो, यावर आम्ही कडक आक्षेप घेत आहोत आणि प्रपंच परिवारातर्फे आम्ही कोर्टाकडून आता दाद मागणार आहोत की राहुल खान यांनी आपलं गोत्र दत्तात्रय गोत्र आहे हे सिद्ध करून दाखवावं. एक याचिका आता आम्हीच दाखल करणार आहोत. भले जाऊ दे थोडेसे पदरचे पैसे, हिंदूंसाठी जर आम्हाला काम करायचं असेल तर आम्ही या क्षुल्लक गोष्टींचा विचार अजिबातच करणार नाही. मित्रांनो, तुम्ही सुद्धा कद्रूपणा करू नका, जातीपातीमध्ये भांडू नका. हिंदू म्हणून एकत्र या, हिंदूंची एकजूट वाढवा. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर धर्म आणि शास्त्र यथायोग्य पद्धतीने समजावा यासाठी नवनवे व्हिडिओज आम्ही सादर करत आहोत. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओज बघा, माहिती घ्या. ही माहिती आपल्या पुढच्या पिढीला पोहोचवा, आपल्या मित्रपरिचितांना द्या. ही काळाची गरज झालेली आहे, ती आपली नैतिक जबाबदारी आहे, हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं समजून हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. हिंदूंची एकजूट वाढणं हेच आपलं अस्तित्व. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, dr babasaheb ambedkar यांचं संविधान आणि नकली गांधी परिवाराने देशावर लादलेलं संविधान यातला फरक तुमच्या लक्षात आला असेल. तेव्हा आता संविधान वाचवण्याची जबाबदारी ही तुमची आणि आमची आहे. तेव्हा काँग्रेसला यानंतर आयुष्यात कधीही मत देणार नाही, काँग्रेसला कधीही मतदान करणार नाही, मी संविधान वाचवणार असा प्रण घेऊन प्रभू श्रीरामांचं नाव घेऊन आपण कार्याला सुरुवात करूया. तेव्हा कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका मित्रांनो. राहुल खान याला दोन जोडे हाणायला तर अजिबातच विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा जोडे मारायला लवकर सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.